कारण हे सरकार मतचोरीमधून आलेली सरकार आहेत. पूर्वी सरकार हे म्हणजे राजा हा राणीच्या पोटी जन्मायचा, नंतर तो मतपेटीतून जन्म घेत होता आणि आता ईव्हीएम मतचोरीच्या माध्यमातून राजा तयार झालेला आहे मी पाहतो. आणि हे हटव
अधिवेशन आज संपते. अधिवेशनातून तालुक्याला काय मिळालं? पुरवणी मागण्यांसाठी हे अधिवेशन असतं असं संबोधलं जातं. आपल्या तालुक्याला काय मिळालं अधिवेशन?
नाही, गेल्या एक वर्षभरापासून या सरकारकडं देण्यासाठी म्हणून नुसत्या पुरवणी मागण्या किंवा त्याच्यावरती चर्चा होते. त्याच्या अगोदर मार्चमध्ये बजेट झालं आहे, पण या बजेटमधला एक रुपयाही कोणाला या राज्यभरामध्ये मिळालेला नाही. कोणतेही फक्त DPDCच्या माध्यमातून, आणि त्यालाही पैसे नाहीत, फक्त निधी मंजूर केलेला आहे. प्रमा काढतायत, निवडणुका आहेत, दाखवतायत, ह्याच्या पलीकडं ह्याच्यामध्ये काही आज सुरू नाही. सरकारनं लाडक्या बहिणीचा विषय आणि दुसरा <clears throat> या अतिवृष्टीचा विषय, या दोन्हीमुळं सरकारला त्या ताकदीनं काम करता येत नाही. त्यामुळे आता सरकार असं विशेष काय करतंय, केंद्राकडून काय मदती घेतंय, तर सरकारला गतिमान व्हावं लागेल. आणि हे सरकार अशा पद्धतीनं बंद पडलेलं गेल्या वर्षभरामध्ये आणि सुस्तावलेलं सरकार आहे, ह्याला गती देण्याचं काम निश्चितपणानं करावं लागणार आहे. या तालुक्यालाच नव्हे तर राज्याला काय मिळालेलं नाही. या अधिवेशनामध्ये नुसती चर्चा आणि एक नियम आहे, तो एक हे आहे, सिस्टम आहे, कायदा आहे, म्हणून हे अधिवेशन पार पडलं असं माझं मत आहे.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे परवा माध्यमांना बोलताना म्हणाले की केंद्रातलंही सरकार जाणार आहे आणि राज्यातलंही सरकार. आपण कसं बघताय?
19 डिसेंबरला मराठी पंतप्रधान माणूस होईल असं त्यांचं काल सूचक विधान आहे.
नाही, आता त्यांची माहिती काय आहे मला माहीत नाही त्यावेळेला, पण हे सरकार मराठी माणूस होणार का ही सरकारच जाणार हा माझ्या पुढचा, कारण हे सरकार मतचोरीमधून आलेली सरकार आहेत. पूर्वी सरकार हे म्हणजे राजा हा राणीच्या पोटी जन्मायचा, नंतर तो मतपेटीतून जन्म घेत होता आणि आता ईव्हीएम मतचोरीच्या माध्यमातून राजा तयार झालेला आहे. आणि हे हटवण्याची ताकद या देशामध्ये कुणाकडेही नाही. पण माझ्या अंतरंगाला जी जखम झालेली आहे, मला जे या माध्यमातून मी कुठलंही एखादं काम हातामध्ये धरलं तर ते तडीस नेतो, करतो आणि या माध्यमातून या देशातली ही जी निवडणुकीच्या EVMच्या माध्यमातून मतचोरी आहे हे मला बदलायचं आहे आणि पारदर्शक मतदान हा माझा अधिकार असला पाहिजे आणि तो मी मिळवलाही पाहिजे.
या पारदर्शक मतदानाच्या माध्यमामधून जे सरकार येतील <clears throat> ते काय पंतप्रधान बदलले <clears throat> किंवा अजून काय झालं म्हणून त्याच्यामध्ये काही सिस्टममध्ये फरक होईल असं नाही. तर मतदानामधूनच तो निवडून आला पाहिजे, तरच तो लोकांच्या अपेक्षेला उतरेल. नाहीतर 12 वर्ष झालं सरकार चालतंयच, मग लोक का मतं देत नाहीत? लोकसभेला का हे दिसलं, मशीन नाही लावलं तर मग हे सरकार कुठं जातंय आणि मग हे का घडतंय, हा ह्याच्यामधला मुख्य प्रश्न आहे. म्हणून सत्ता बदल होण्यानं फार काही घडेल असं मला वाटत नाही. समजा त्यांच्या माहिती असतील पृथ्वीराज चव्हाणांच्या किंवा आपल्या खासदार साहेबांच्या, तर त्या त्यांच्यापुरते.